देवेंद्र फडणवीसांचे एकनिष्ठ विश्वासू भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटलांच्या आईच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवण्याचा जो प्रयत्न केला आहे तो त्यांनी अजाणतेपणे केलाय, बोलण्याच्या ओघामध्ये त्यांच्याकडून घडलाय असं समजण्याचं काहीच कारण नाही. तो त्यांनी अगदी जाणीवपूर्वक केलेला पापकर्म आहे आणि त्याच्यासाठीच त्यांना पोचलेलं आहे. ही जी मंडळी आहेत, देवेंद्र फडणवीस दोन हजार चौदा पूर्वीचे आणि दोन हजार चौदा नंतरचे यांच्या दोघांच्या राजकीय चारित्र्यामध्ये खूप मोठं अंतर आहे. दोन हजार चौदा नंतर या देवेंद्र फडणवीसांनी विरोधी पक्षीय नेत्यांचं चारित्र्य हनन करण्याकरता, त्यांना शिव्या देण्याकरता काही मंडळी जाणीवपूर्वक पात्रता नसलेली, राजकीय पात्रता नसलेली परंतु शिव्या देण्यामध्ये कर्तबगार असलेली मंडळी त्यांनी पोचलेली आहे. आणि यामध्ये प्रवीण दरेकर असतील, प्रसाद लाड असतील, नितेश राणे असतील, चित्रा वाघ असतील, सदाभाऊ खोत असतील आणि हे गोपीचंद पडळकर असतील. बघा, जो सभ्य चेहरा वाटतो तुम्हाला देवेंद्र फडणवीसांचा, ही जी मंडळी पोचलेली जी बोलतात ना, जे देवेंद्र फडणवीसांना बोलता येत नाही, ज्या गोष्टी देवेंद्र फडणवीसांना करता येत नाहीत त्या गोष्टी ही मंडळी करत असतात. हिंदू मुस्लिम निवडणुका जवळ आल्या की नितेश राणे सारखा एकदम मोक्कार बोलणारा राजकीय नेता बाहेर सोडून द्यायचा. नेता कसला, फक्त शिव्या देण्यामध्ये आणि मुसलमानांना घाणेरड्या पातळीवर जाऊन त्यांच्यावर टीका करण्यामध्ये हा एक्सपर्ट, याचं म्हणजे त्याच्यामध्ये त्याचं प्रावीण्य. मग हा तिथे सोडून दिला की मग जर कोणत्या राजकीय नेत्यांचं काही महिलाविषयक प्रकरण असेल की तिथं चित्रा वाघ अगदी दंड थोपटून तिथं हजर, अगदी बेतालपणे थै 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 करत राहणार, बेताल वर्तन करणार, बोलताना तर त्यांनी अगदी तारतम्य सोडून बोलणार. हे प्रसाद लाड किंवा हे प्रवीण दरेकर यांच्या मागे किंवा ह्या सदाभाऊ खोत किंवा हे पडळकर हे फार प्रचंड जननेते, लोकनेते आहेत. भाजपाला यांचा प्रचंड जनाधार लाभला म्हणून भाजपा निवडून आलाय असं नाहीये. ही मूळची भाजपच्या वळचणीला असलेली मंडळी नाही, ही कान्याकोपऱ्यात बी नव्हती, ही फार दूरची मंडळी आहेत. ही अलीकडे जी जवळ घेतली ती फक्त शिव्या देण्याकरता घेतलेली मंडळी आहे. आणि तेच काम या गोपीचंद पडळकरांनी केलंय. काय चुकलं गोपीचंद पडळकरांचं? जे फडणवीसांना अपेक्षित आहे तेच ते बोलले. राजकीय चाल, चरित्र, चेहरा देवेंद्र फडणवीसांचा अलीकडच्या काळात भाजपचा जो आहे तो म्हणजे ह्या गोपीचंद पडळकर म्हणजे फार पाठीमागच्या बाकावरचा विद्यार्थी आहे, त्याच्यापेक्षा अनेक पुढच्या बाकावर आहेत. एकाला काढायचं, एकाला झाकायचं, एकाला काढायचं, हे एकापेक्षा एक.
आता हे सदाभाऊ खोत काय, त्यांचं काय कार्य काय आहे, तर केवळ आणि केवळ शरद पवारांना खालच्या पातळीवर जाऊन शिव्या देणं. आणि हे जयंत हे जयंत पाटलावर जे टीका करणारे हे गोपीचंद पडळकर आहेत, त्यांचा काय पराक्रम आहे असा? केवळ आणि केवळ शिव्या देण्यासाठीच ही मंडळी पोचली आहेत. आणि ही राजकीय संस्कृती दोन हजार चौदा नंतर या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये मोदी शहांनी आणि महाराष्ट्रात या त्यांच्या परमभक्त असलेल्या देवेंद्र फडणवीसांनी रुजवलेली आहे. अहो, बिहारमध्ये देवे या मोदींची आई काढली गेलेली आई काढायला नको होती म्हणे, आणि त्या आईवर कुणीतरी बोललं म्हणून बिहार राज्य बंद केलं तिथल्या भाजपाच्या मंडळींनी. आणि काय ते थयथयाट, म्हणजे मोदींची आई काढणं, आपले एकनाथ शिंदे तर म्हणाले होते मोदींची आईचा अपमान करणं म्हणजे देशातल्या महिलांचा अपमान. एकनाथ शिंदे जरा तोंड उघडा आता. या जयंत पाटलांच्या आईचा अपमान म्हणजे महाराष्ट्रातल्या महिलांचा अपमान आहे असं म्हणा. अजित पवारजी केवळ निषेध करून चालणार नाही. देवेंद्र फडणवीसांनी त्या जी पडळकरांना जे आता सध्या सल्ला दिला, शरद पवारांनी फोन केला म्हणून पडळकरांना जे त्यांनी सल्ला दिलाय तो सुद्धा विचार करण्यासारखा आहे महाराष्ट्रातल्या लोकांनी. आपण खरंच हा मुख्यमंत्री म्हणून निवडून दिलाय, या पक्षाला इतकं मतदान दिलंय, खरंच आपण चांगलं काम केलंय का याचा विचार करा. कारण ते म्हणाले की अग्रेसिव्हनेस मध्ये बोलण्याच्या शब्दाच्या अर्थ काय निघतात हे त्यांना न कळत झालं. तुम्हाला प्रचंड संधी आहेत, यापुढे विचार करून थोडंसं बोलत जा, संधी द्या देवेंद्रजी, कारण त्याशिवाय या महाराष्ट्रातल्या लोकांना कळणार नाही की तुम्ही आईचा अपमान, तुमच्या आईचा न झालेला अपमान तुम्ही ज्या पद्धतीनं सांगितला. मनोज जरांगे पाटलांनी तुमच्या आईचा कुठेही अपमान केला नव्हता हो, आईवर शिवी विचारही करू नका हो, तो दिलाच नव्हता. काय ते थयथयाट केला चित्रा वाघांनी. ही महाराष्ट्राची संस्कृती छत्रपती शिवाजी महाराजांपासून सगळे उदाहरणं वापरली. कोणत्या बिळात लपलात आता ताई, या ना पुढे. स्वातंत्र्य सैनिक आहेत राजाराम बापू पाटील आणि त्यांच्या धर्मपत्नीच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवणारा हा विकृत म्हणा ना त्याला, आता हा विकृत आहे, मानसिक दौर्बल्य म्हणजे वा तो दवाखान्यामधून आलेला कालचा रुग्ण आहे, मनोरुग्ण आहे असं म्हणा ना आता, का नको?
देवेंद्र फडणवीसांच्या आईचा न झालेला अपमान भाजपनं ठिकठिकाणी बॅनर लावले. इतिहास कर्तृत्व लक्षात ठेवतो. काय म्हणले? इसवा ते इतिहास कर्तृत्व लक्षात ठेवतो, शिव्यांना लक्षात ठेवत नाही. देवेंद्र फडणवीस, तुम्ही पोसलेली मंडळी, त्यांच्या मुखातून तुम्ही जे बोलता, त्यांच्या हातून जे तुम्ही कर्म करून घेता, इतिहास याची सुद्धा नोंद ठेवत असतो. म्हणजे हे जे बोलतात, हे जे शिव्या देतात, त्याची सुद्धा नोंद ठेवली जाईल. म्हणजे तुमची आई मोदींची आई, मग का हो जयंत पाटलांची ती आई नाही का? म्हणजे ही जयंत पाटलांची आई म्हणजे तुम्ही आईच्या पोटी जन्म घेतला, मोदींनी आईच्या पोटी जन्म घेतला, अहो या सगळ्यांनीच आईच्या पोटी जन्म घेतला ना. मग थोडं तरी आता राजकीय संस्कृती, तुम्ही आले होते, येणार होते, तुम्ही म्हणाले होते की तुम्हाला टरबुजा वगैरे म्हटले, ते म्हणले आता इथून मागं काय झालं ते झालं, इथून पुढे मी ही राजकीय संस्कृती सुधारायला सुधारण्याचा प्रयत्न करणार आहे. हा तुमचा प्रयत्न आहे. म्हणजे खाली गेलेली राजकीय संस्कृती तुम्ही सुधारणार होता म्हणे, मग आता तुम्ही हा तुमचा प्रयत्न आहे. ते तुमची सगळी मंडळी विचार जर केला तर ही जी मंडळी चाल चरित्र चेहरा तुमचा मूळ भाजपाचा, म्हणजे जी अडवाणी आणि वाजपेयींची भाजपा तो नाही आहे, ही नवी भाजपा आहे. हे महाराष्ट्रातल्या तमाम लोकांनी लक्षात ठेवलं पाहिजे की ही जी विकृत राजकीय पातळी झाली आहे आणि ती रुजवण्याचं काम कोण करतंय. म्हणजे इथे आता बघा, जयंत पाटलांच्या आईचा झालेला अपमान हे फक्त ते गोपीचंद पडळकरांच्या त्या विधानाशी आम्ही सहमत नाही असं म्हणून मोकळे होतील, पण या जे ह्यांच्या देवेंद्र फडणवीसांच्या आईचा झालेल्या अपमानाबद्दल बॅनर लावले होते, तसे बॅनर आता ही भाजपाची मंडळी लावतील का? आणि मोदींच्या आईचा अपमान झाला म्हणून बिहार बंद करण्याचा प्रयत्न केला. एका स्वातंत्र्य सैनिकाची धर्मपत्नी, एक स्वातंत्र्य सैनिकाचा जो त्यांनी गाजवलेला पराक्रम, त्या एका देशभक्त व्यक्तीला जो हयात नाही आहेत आणि त्यांना तुम्ही त्यांच्या चारित्र्यावर शंका घेणारे, म्हणजे शिंतोडे उडवणारे, ही विकृत मानसिकताची लोक आहेत असं हे देवेंद्र फडणवीस पुढे येऊन सांगतील का? आणि हे जी बिळात दडून बसलेली आहेत पोसलेली मंडळी, ती पुढे येऊन या गोपीचंद पडळकरांना विकृत मानसिकतेचा म्हणतील का? तो मनोरुग्ण म्हणतील का? का या या गोपीचंद पडळकरांनी त्यांना दिलेलं काम केलंय?
बघा, म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी ज्यांना ज्यांना जी कामं दिली आहेत ती ती कामं यांनी केली आहेत का? म्हणजे यामध्ये गोपीचंद पडळकरांचा काहीच गुन्हा नाही, नितेश राणे जे बोलतात त्यांचा काहीच गुन्हा नाही, चित्रा वाघ ज्या पद्धतीने बरळतात त्यांचा काहीच गुन्हा नाही, प्रसाद लाड, दरेकर, खोत ज्या पद्धतीने पातळी सोडून बोलतात त्यांचा काहीच गुन्हा नाही. त्यांना फक्त निवडच त्यांची त्या धर्तीवर केलेली आहे आणि म्हणून त्यांची काम किंवा त्यांचं त्यांना दिलेली नोकरी ते पार पडतायत. ही सगळी गोष्ट चाल, चरित्र, चेहरा देवेंद्र फडणवीसांची ही राज नवी राजकीय संस्कृती आहे. याविषयी आपलं काय मत आहे, यामध्ये नेमका गुन्हा कोणाचा, याविषयी आपलं मत कमेंट करून जरूर सांगा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.